Symbol of Knowledge Education Association संचलित प्री प्रायमरी किंडर जॉय स्कूल वाशिंद राज्य पुरस्कार प्राप्त या इंग्रजी माध्यमाच्या शाळेकडून अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य महोत्सव साजरा करण्यात आला. ध्वजारोहणाचे अनावरण सामाजिक चळवळीतील नरेंद्र किसन कोचरे यांच्या हस्ते, तर ॲडव्होकेट विजय लोंढे व पालक प्रतिनिधी ग्रुप म्हणून ॲडव्होकेट किशोर उबाळे, अशोक नरोटे, हरीश शेलार, अश्विनी दिवाणे, पोलीस कॉन्स्टेबल, ज्येष्ठ कार्यकर्ते व सिम्बॉल ऑफ संस्थेचे मानद डायरेक्टर प्रवीण केदारे, चळवळीतील डॉक्टर शुभम शिंद, डॉक्टर अमित शेख, संजीव खरात, सोनूजी जाधव, संस्थेच्या ज्येष्ठ संचालिका व अंगणवाडी सेविका सौ पार्वती गुरुनाथ गायकवाड, शाळेच्या मुख्याध्यापिका व संस्थेच्या खजिनदार सौ पौर्णिमा गणेश गायकवाड, ज्येष्ठ शिक्षिका नरोटे मॅडम व अन्य शिक्षक वर्ग, सर्व स्टाफ, विद्यार्थी व पालक वर्गाच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ झिपरू गायकवाड यांनी पालकांसाठी खुल्या लायब्ररी तथा ग्रंथालयाचे औपचारिक उद्घाटन झाल्याचे जाहीर केले. तर सर्व पालक वर्ग, चळवळीचे कार्यकर्ते व शिक्षक वर्गाच्या अथक प्रयत्नातून गेल्या दोन वर्षापासून या शाळेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. त्यामुळे या सर्वांचे व संस्थेचे संस्थेच्या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचे आभार मानत असताना संस्थेस दोन हजार चोवीसचा इंडियन पिनॅकल तथा राष्ट्रीय शिखर पुरस्कार प्राप्त झाल्याने या पाठीमागे आपणा सर्वांचे योगदान असल्यानं सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करून भरभरून आभार मानले. सर्वांच्या उपस्थितीत लहान बालकांकडून सांस्कृतिक कार्यक्रम पाहावयास मिळाले. मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाल्याचं मुख्याध्यापिका सौ पौर्णिमा गणेश गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.